नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिनांक सोळा एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास चार पाच अनोळखी इसम कॉलेज रोडवरील तपस्वी बंगल्यात घुसून धारदार चाकूने वयोवृद्ध आजी आजोबांवर वार करून घरातील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि इतर साहित्य घेऊन पळून गेले. या गुन्ह्याचे स्वरूप गंभीर असल्यामुळे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या सूचना आपल्या कर्मचाऱ्यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी शहरातील जबरी चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पथकाला दिल्या होत्या. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी घटनास्थळाचे सीसीटीव्ही फुटेज तपासले, तसेच तपासासाठी पोलीस पथके तयार केली. तपासादरम्यान पोलीस हवालदार नाझीम खान पठाण आणि पोलीस अंमलदार आप्पा पानवळ यांना गुप्त बातमीद्वारे समजलंय की गुन्ह्यातील दोन्ही संशयित हे एम एच अठरा ई साठ एकोणनव्वद या क्रमांकाच्या स्प्लेंडर मोटारसायकलवरून पंचवटीतील गाडगे महाराज पुलाखाली येणार आहेत. पोलिसांनी तिथे सापळा रचून शिताफीनं संदीप भारत रणबावळे व महादेव बाबुराव खंदारे यांना ताब्यात घेतलंय. त्यांची विचारपूस केली असता त्यांनी हा गुन्हा त्यांचा साथीदार अरुण उर्फ बबनराव गायकवाड, नंदकिशोर रणबावळे आणि एक विधी संघर्षित बालक यांच्या मदतीने केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून स्प्लेंडर मोटारसायकल, दोन मोबाईल फोन, चार हजार सातशे वीस रोख रुपये असा एकूण चौऱ्याहत्तर हजार सातशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, रमेश कोळी, महेश साळुंके, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, पोलीस नाईक मिलिंद परदेसी, प्रशांत मरकड, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, नितीन जगताप, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, किरण शिरसाट, समाधान पवार, वसंत पांडव, सुरेश महावदे, सुगण साबरे आणि राजेंद्र लोखंडे यांनी केली आहे.
या पद्धतीने असे कृत्य घडलं, या अनुषंगाने आपण काही आवाहन करत आहोत का नाशिककरांना की जेणेकरून अशा कुठल्याही घटना जर घडणार असतील तर त्या घडणार नाही?
नाशिक शहरामध्ये आत्तापर्यंत अशी जी वृद्ध दाम्पत्य किंवा जे सिनियर सिटीजन राहतात, तर नाशिक शहराचं जे क्राईम सिनारिओ आणि लॉ अँड ऑर्डर सिनारिओ आहे त्यामध्ये असे प्रकारचे गुन्हे कमी निदर्शनास आलेले आहेत किंवा आलेले नाही आहेत. त्यामुळे ह्यापूर्वी असे प्रकार घडलेले नव्हते. तर हा जो प्रकार घडलेला आहे हा नाशिक पोलिसने गांभीर्याने घेतलेला आहे व जे सिनियर सिटीजन्स एकटे राहतात तर त्यांची लिस्ट बनवून किंवा जर कोणी सिनियर सिटीजन आम्हाला अप्रोच झाले तर त्यांचे आम्ही आमच्या लोकल पोलीस स्टेशनशी टायअप करून वेळोवेळी आपले अधिकारी अंमलदार हे त्या ठिकाणी व्हिजिट करतील आणि त्यांच्या सुरक्षेची खबरदारी घेतील याची आम्ही दक्षता घेऊ.
यासोबतच अवैध सावकारीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. नाशिकमध्ये काही गुन्हे होऊ शकतात, तसा तपास केला.
नाशिक शहरामध्ये शहर पोलिसांमध्ये मागच्या एक पंधरा दिवसापूर्वीपासून काही अवैध सावकारीचे गुन्हे दाखल झाले आणि त्याच्यावर ते जसे गुन्हे निदर्शनास आले तसे ते दाखल करून त्याच्यावर अटक वगैरे ह्या सर्व कारवाया केलेल्या आहेत. त्याचबरोबर मॅक्झिमम लोकांनी त्यामध्ये तक्रार द्यायला पुढे यावं अशा प्रकारचं आवाहन आम्ही केलेलं होतं. त्याच्या त्याच्यामुळे आपण जी केस म्हणताय त्याच्यामध्ये चार गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आणखीन जर कोणी तक्रारदार आला तर त्यावर आम्ही गुन्हे दाखल करू आणि अशा प्रकारची जी कृत्य करणारे लोक आहेत त्यांना एम सी ओ सी खाली त्यांचं काय त्यांच्यावर कारवाई करता येते याच्यासाठी आम्ही प्रोसेस चालू केलेली आहे.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता कशी कारवाई आहे, कशी पद्धत आहे?
निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जे आपले law and order report Election Commission of इंडियाला रोज जातो आहे आणि त्या रिपोर्टप्रमाणे आपले जे सर्च आणि सीजर्स आहेत, म्हणजे आपले जे नार्कोटिक्सच्या रेड्स असतील, त्याच्यानंतर लिकरच्या रेड्स असतील, वेपनच्या रेड असतील किंवा जे आपल्या इतर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स असतील, तर त्या सर्व प्रिव्हेंटिव्ह त्या सर्व ॲक्शन्स ज्या आहेत त्या रोजच्या रोज त्याचा रिपोर्ट जातो आणि ह्या सर्व ॲक्शन्स वाढवण्यावर जेणेकरून इलेक्शन फ्री अँड फेअर होईल आणि कुठले इन्सिडेंट होणार नाही यावर नाशिक पोलिसांचा भर आहे. आणि आम्ही येणाऱ्या इलेक्शनच्या आधीच्या आता येणारा हे जे वीस पंचवीस दिवस आहेत त्याच्यामध्ये आमचा हे जो ड्राईव्ह आहे तो अधिक स्ट्रॉंगली आम्ही राबवणार आहे. धन्यवाद. अंतर्गत गंगापुर पुलिस स्टेशन में सोलह अप्रैल रात को साढ़े दस बजे कॉलेज रोड पे एक रॉबरी डेकॉइटी हुई थी. उसमें एक ओल्ड एज कपल, एक सीनियर सिटीजन को टारगेट किया गया था. उसमें उनके सारे कार्ड्स जो डॉक्यूमेंट्स है, PAN card, Aadhaar card, passport और उनकी ज्वेलरी ये आ, आ, ये जो रॉबर्स है वो लेके गए थे. आ, उसी साथ उन्होंने ये बंगला खाली करना चाहिए इसलिए उनको डराया धमकाया गया था. तो Nashik city police crime branch ने ये केस सॉल्व किया है और हमारे D C P crime, A C P crime, P I unit one crime branch, हमारे ए पी I तोड़कर और हमारे जो पीछे खड़े हमारे दो अमलदार है, जो नाजम और अप्पा पानवल, इन्होंने ये केस डिटेक्ट करके आरोपी अटक किए हुए हैं. और इसमें जो ये धमकी देने के लिए और ये जगह आप खाली करो ये बोलने के लिए इसके पीछे का जो सूत्रधार था, जो कि एक डेवलपर है और उसने ये कृत्य इन लोगों से करवाया है, उन्हें उसको भी हमने अरेस्ट कर लिया है और इस केस में पुलिस कस्टडी तीस अप्रैल तक हमको मिली है.
सर, अब कितने लोगों की अभी किसी का?
सीनियर सिटीजन्स जो नासिक में रहते हैं, जो अकेले रहते हैं, तो हमने उनका डाटाबेस, हमारे पास उनका कुछ डाटाबेस है, लेकिन हम वो डाटाबेस अपग्रेड कर रहे हैं. और ऐसे अगर कोई सीनियर सिटीजन्स है कि जिसको जिनको ऐसे कुछ आशंका है, तो अगर हमसे कांटेक्ट करेंगे तो हम हमारे लोकल पुलिस स्टेशन के माध्यम से उनकी सुरक्षा और उनके यहाँ पे रेगुलर पुलिस की विजिट हो, इसका हम ध्यान रखेंगे. Thank you, धन्यवाद. शॉर्टमध्ये देऊ.
हो.
नाशिक शहर पोलीस अंतर्गत गंगापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी कॉलेज रोडवर सोळा एप्रिलच्या रात्री साडेदहा वाजता एक रॉबरी झालेली होती. एका बंगल्यामध्ये ज्या ठिकाणी एक वृद्ध दाम्पत्य राहते, तर त्या ठिकाणी काही गुन्हेगार घुसलेले होते आणि त्यांनी त्यांची ज्वेलरी तसेच त्यांचे डॉक्युमेंट्स हे लंपास केले आणि त्याचबरोबर त्यांना हा बंगला आपण खाली करावा यासाठी त्यांनी दमदाटी केलेली होती. तर ह्या गुन्ह्याच्या या गुन्ह्याची उकल करण्यासाठी नाशिक शहर क्राईम ब्रांचचे अधिकारी आणि अंमलदार पूर्ण जोमाने कामाला लागलेले होते आणि त्यांनी जे त्या ठिकाणी जे गुन्हेगार हा गुन्हा करायला गेले होते, त्याचबरोबर जो बिल्डर डेव्हलपर ही जागा खाली करून घेण्याच्या साठी ज्यांनी हे क्रिमिनल तिकडे पाठवले होते, त्या दोघांनाही अटक केलेली आहे. आणि संपूर्ण मुद्देमाल जो आहे, म्हणजे त्यांचे पासपोर्ट्स असतील, आधार कार्ड्स, पॅन कार्ड्स आणि बाकी जो मुद्देमाल आहे तो त्यांनी रिकव्हर केलेला आहे. त्याबद्दल मी crime branch unit one, A C P crime, D C P crime व आमचे दोन अंमलदार ज्यांनी हे डिटेक्शन केलंय, नाझम आणि अप्पा पानवळ यांचे मी अभिनंदन करतो.
सर, या मागचं नक्की कारण काय होतं? बिल्डर नक्की कोण होता? या आरोपींची नक्की काही
तर त्यांनी आधी एक एजंट पाठवला होता तिथं त्यांच्याकडे. या जे फिर्यादी आहेत ते दोघं वयस्कर आहेत आणि यांचे दो मुलं आहेत ती फॉरेनला आहेत, म्हणजे अमेरिकेमध्ये आहेत, आणि यांना इथून घालून टाकायचं आणि ती जागा कॅप्चर करायची म्हणून एक एजंट पाठवला होता. आणि त्या एजंटनुसार त्या एजंट मार्फत त्याला तो घ्यायचा होता जागा, परंतु ती घेता आली नाही. त्यानंतर मग त्यांनी हे जे आरोपी आहेत हे रिसोर्टचे आहेत वाशिम जिल्ह्यातले, तिथं तिथले आरोपी इथं ते इथं काम करतात, ते बिल्डिंगचंच दुसऱ्या साईटवर काम करतात. याच्यातला एक जो आरोपी आहे संदीप, तो त्याच्या फार क्लोज मध्ये होता. दोन हजार वीस साली त्याच्यावर काम करत होता, आधी त्याच्या कंटिन्यू कॉन्टॅक्ट मध्ये होता, परंतु याने त्याला कधी मोबाईल नंबर दिला नव्हता. प्रत्यक्ष भेट घ्यायचं आणि मग प्रत्यक्ष भेट घेऊनच काय जे सांगायचं ते सांगायचं असं ठरलं होतं. आणि त्या संदीपला त्याने आठ टक्क्यांनी तुला मी पैसे दिले हा जर तू विकून दिला तर, या ही बोलीवर त्यांनी ते मुलं दारू पिऊन किंवा कसं करून त्यांनी हे रॉबरी करायची, त्यांना हाकलून लावायचं असं ठरलं होतं, म्हणून त्यांनी ती रॉबरी केली होती. जे आरोपी आहेत ते सगळे एकमेकाचे नातेवाईक आहेत, त्यांचा कसलाही बॅकग्राऊंड नाहीये, ते बिल्डिंग कन्स्ट्रक्शन करण्याचंच काम, लेबर काम करतात ते.
बिल्डरचं आणि त्यांचं मालक जे आहे, बंगला मालक, त्यांचं काही रिलेशन
हा. नाही नाही काही नाही, त्याला फक्त ती साईट पाहिजे होती.
बाजूला साईडवर चालू आहे.
नाही, त्याच्या लक्ष्मीनगरला साईट चालू आहे, त्याच्या तीन ठिकाणी साईट चालू आहे, आपल्या पाईपलाईन रोडला दोन ठिकाणी साईट चालू आहे आणि त्याला ही प्राईम लोकेशनला साईट होती म्हणून त्याला ती पाहिजे होती.
की ज्यांनी गुन्हा ॲक्च्युअल गुन्हा केलेला आहे त्यांची पार्श्वभूमी नाही आहे, पण हा जो काही बिल्डर आहे तर त्याला ही साईट डेव्हलप करायची किंवा ही साईट डेव्हलपमेंटला घ्यायची आणि कोणाला तरी फिरवायची आणि त्यामध्ये कमिशन घ्यायचं अशा प्रकारचा त्याचा हेतू होता. त्यामुळे या लोकांना घाबरवण्यासाठी त्यांनी हा प्रकार केलेला निष्पन्न झालेला आहे. आणि हा जो काही बिल्डर आहे याच्यावर एक जुना तीनशे शहात्तरचा म्हणजे दोन हजार तेवीसचा तीनशे शहात्तर लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणे व बलात्कार करणे असा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे.
बिल्डर कोण आहे, काय नाव?
या गुन्ह्यामधील जे मुख्य आरोपी होते तर त्यांना ह्या कामासाठी उकसवणारा किंवा त्या कामासाठी कमिशन देतो अशा प्रकारची सुपारी देणारा हा जो बिल्डर आहे अजित प्रकाश पवार, तर हा नाशिकचाच डेव्हलपर बिल्डर आहे आणि त्याला क्राईम ब्रांच नाशिक यांनी अटक केलेला आहे. त्याची जुनी पार्श्वभूमी जी आहे त्याची दोन हजार तेवीस रोजी लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणे व बलात्कार करणे अशा प्रकारचा एक तीनशे शहात्तरचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे.
सर, यांनी काय अजून आता आपण या दिशेने तपास करणार आहोत का? यांनी अजून काही लोकांना अशा प्रकारे फसवणूक किंवा अशी त्याला काही ताब्यात घ्यायची, अजून काही गुन्हे उघडकीस केले असू शकतात?
तो आता काय आमच्या रडारवर आलेला आहे, त्यामुळे आता त्याची सगळेच मागची पुढची जी काय ती तपास करून आम्ही सगळंच खोलून काढणार.
ती जी प्रॉपर्टी होती ती किती रुपयाची असेल, काही अंदाज?
ते सांगू नाही शकत,
कशी ती नाही आपण कशी
सांगू नाही शकत.
तीस पर्यंत पीसी आली सर, तीस तारखेपर्यंत.
आरोपींची कोठडी तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे.
सर, अनेकदा अशा पद्धतीचे दाम्पत्य राहत असतात.
सगळे
रोज चालू.
काय पोलीस स्टेशनला खूप बंदोबस्त आणि आता आपण जो सगळा बघितला रमजान म्हणजे त्याच्यामध्ये जे इन्सिडेंट्स होते, त्यानंतर मग आपली रामनवमी होती, होळी, महावीर जयंती, आता हनुमान जयंती, त्याच्यामुळे काय बंदोबस्तामध्ये एवढा त्याच्यामध्ये फोकस होत होता. आता आज आमची सकाळी क्राईम मिटिंग झाली तर त्याच्यामध्ये सगळ्यांचं आता तेच हे होतं की आपला आता बंदोबस्त सगळे झालेले आहेत, तर आता आम्ही ज्यांनी काही डोकं वर काढलेली होती, छोट्या चोऱ्या असतील किंवा चेन स्नॅचिंग्स असतील किंवा घरफोड्या असतील किंवा इतर कुठल्याही प्रकारचे क्राईम असेल, तर आता आम्हाला हा थोडा वेळ मिळणार आहे इलेक्शनच्या ह्याच्या पर्यंत. आणि त्याच्यामध्ये आमचे सर्व पोलीस स्टेशन्स आता आपण पुढच्या ह्याच्यामध्ये बघाल की बंदोबस्त होऊन सगळे फ्री झालेले आहेत आणि सकाळी सगळ्यांनी एकदम एव्हरीबडी is motivated आणि पोलीस स्टेशन लेवलवरून पण आपल्याला तशाच प्रकारचे आणि चांगले रिझल्ट्स आता मिळतील.
सर, आपल्याला जे लोक माहिती देतात नागरिक, त्यांची नावं आपल्याच डिपार्टमेंटच्या काही लोकांकडनं संबंधित व्यक्तींना पोहोचवली.
त्यातला जो अंबडचा प्रकार घडला महाराष्ट्रात, तो त्यातनंच घडलेली अशी चर्चा आहे. याचा बंदोबस्त तुम्ही कसा?
आपल्याला स्पेसिफिक जर काही असे इन्सिडेंट्स आले तर आपण डिस्क्रिटली माझ्यापर्यंत पोचवा ते, आपलं नाव न हे करता.
तो मेसेज आपल्याला पाठवला गेला, आपल्याकडेच तो मेसेज आला होता आणि तो मेसेजचा आधार घेऊन त्या नागरिकाला मारलं गेलं.
कुठलं स्पेसिफिक कुठलं स्पेसिफिक
अंबड अंबड
मला जरा मेसेज चेक करावं लागेल, will check.
गुटखा संदर्भात मारहाण गुटखा विक्री संदर्भात मारहाण.
हां, कुठली वाली केस? आता आपल्याकडे सोळा केसेस झालेले आहेत, कुठली म्हणता तुम्ही?
अंबडची केस कालची कालचा काल
मी चेक करतो मग.
सध्या शहरातली वाहतूक शाखा इतर प्रश्न विचारले चालेल त्या निमित्ताने.
वाहतुकीचा नका विचार. <laughs>
हेल्मेट.
हे सध्या वाहतूक
नाही, वाहतूकचा वाहतूक जी आहे, वाहतूक is a very important आहे. वाहतुकीच्या प्रश्नामध्ये असं असतं की त्याच्यामध्ये इम्प्लिमेंटेशन आणि जे रूल्सचे इम्प्लिमेंटेशन आहे त्याचं जर जोपर्यंत नागरिकांना त्याची सवय पडत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये चलान करणं किंवा त्यांना अशा प्रकारच्या कारवाया कराव्या लागतात. आणि त्या कारवायांमध्ये नेहमीच कुठल्याही कोणालाही, तुम्ही असो किंवा मी असो, कोणी आपल्याला अडवून तुम्ही नियम मोडलेला आहे आणि तुम्ही चलान भरा असं ते नॉर्मली आवडत नाही. आणि त्याच्यामध्ये एक निगेटिव्हिटी, सुप्त निगेटिव्हिटी त्यामध्ये जनरेट, सगळ्यांना वाटत असतं असं की ट्रॅफिक पोलिसांनी कडक कारवाई करावी आणि करा, पण ते दुसऱ्यावर करावी, अशा प्रकारचं नेहमी आपल्याला पण it is human nature आहे ते, आपल्याला पण तसंच वाटत असतं की पण आपण कधी पटकन एखादा सिग्नल लेफ्ट मारला किंवा काय झाला तर ते आपण पकडले जाऊ नये अशाच प्रकारचं आपलं हे असतं. पण आपला कन्सर्न जो आहे तो आम्ही आता कारवाई सुरू केलेल्या, आम्ही सायलेन्सरवर कारवाई केल्या होत्या, रिक्षाजवर कारवाई आपण सुरू केलेल्या आहेत. आणि आता मला वाटते वेळ आलेली की ट्रॅफिकवर पण आपल्याला लक्ष देऊन स्ट्रॉंगली कारवाई करणं गरजेचं आहे. आता
नाही साहेब, नियम पाळलाच पाहिजे सर्वांनी, त्याच्याबद्दल कोणाचं मत नाही. परंतु वाहतूक शाखेच्या संदर्भात जे जे सिग्नलला काही आपले कर्मचारी असतात ते जास्तीत जास्त वसुली आणि दंडाच्या मागं असतात आणि मोठमोठ्या चार चार पाच पाच कर्मचारी एकाच ठिकाणी असतात आणि त्या ठिकाणी त्या व्यक्तीने नियम पाळलाच पाहिजे, कायद्याचं पालन केलंच पाहिजे. परंतु जी काही प्रोसेस आहे ती वेगळ्या पद्धतीने अवलंब केला जातो असंही साधारणतः नागरिकांमध्ये चर्चा आहे. तर ह्या दृष्टीने आपण कोणत्या स्तरावर कसे पाऊल उचलणार?
आता आपल्याकडे सी सी टी व्हीज आता आपला पंचवीस तारखेचं टार्गेट होतं, तर ते सी सी टी व्हीज आपल्याला जर स्मार्ट सिटी अंतर्गत लागले तर आपल्याला हा जो ह्युमन इंटरफेस आहे की एखाद्याने नियम मोडला तर त्याला तुम्ही पकडून चलान करता किंवा फाईन वसूल करता, तर ह्याच्यामध्ये एक ह्युमन एलिमेंट होतो, त्याच्यामध्ये चुका होण्याची शक्यता असते किंवा त्याच्यामध्ये काही इतर गोष्टी इलिगल होण्याची पण शक्यता नेहमीच असते किंवा एखाद्या बोलण्यामध्येच नुसतं त्या नागरिकाबरोबर काहीतरी कमी जास्त होण्याची पण शक्यता असते. पण हे जे आता आपले सी सी टी व्ही जर लागले की जे पंचवीसचं आता आम्हाला टार्गेट पंचवीस एप्रिलचं आपल्याला देण्यात आलं, जे आता एक दोन दिवसामध्ये आपण त्याचा परत रिव्ह्यू घेऊ, पण ते जर एकदा लागले आणि त्याच्यामध्ये जर सिस्टम ती फिट झाली तर कुठलाही ह्युमन इंटरफेस न करता ते चलान जर जायला लागले तर that is the best system for traffic management.
निवडणुकीच्या दृष्टीने काय तयारी, किती काही पालिका काही कारवाई?
ते आपण काल केले सगळे, आम्ही ते सगळे फिगर्स आउट केलेले आहेत आणि आपल्याला सोशल मीडियावर पण आणि ह्याच्यामध्ये पण मला वाटतं तीन चार दिवसापूर्वीच ते सगळे फिगर दिलेले आहेत. पण ते फिगर्स जे आहेत ते आता ट्रान्झिएंट फिगर्स आहेत, त्याच्यामध्ये बरेच फिगर अपडेट होतील, कारण आता आमच्या ह्या शेवटच्या एक दहा पंधरा दिवसामध्ये मोठ्या कारवाया आणखीन प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्सच्या निवडणुकीच्या अनुषंगाने होतील. यावेळेला आमचे बँड सबस्टन्सेस असतील, मग ते एन डी पी एस असतील, गुटखा असतील किंवा इतर कुठलेही सबस्टन्स असतील किंवा वेपन्स असतील, तर यावर आमच्या बऱ्याच कारवाया झाल्या आहेत. तुमच्याकडे फिगर्स नाहीत ना? फिगर्स आपल्याला आमच्या ते डी सी आर ग्रुपवर हे टाकलेले आहेत, पण मागच्या म्हणजे इलेक्शनच्या दृष्टीने विशेष करून जे ड्राईव्ह काढले होते किंवा जे होते तर त्याच्यामध्ये चांगल्या कारवाया झालेल्या आहेत. आता आपलं पुढचं जे टार्गेट आहे ते फ्री अँड फेअर पोलिंग, कुठल्याही प्रकारचा इन्सिडेंट न होता, एकही इन्सिडेंट पूर्ण नाशिक शहरमध्ये न होता आपल्याला हे इलेक्शन पूर्ण व्हायचे आणि आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स आहे आणि खात्री आहे की ते त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी राहू.
इलेक्शन मध्ये काही सेन्सिटिव्ह बूथ आहे त्याची संख्या आपल्या आम्हाला मिळेल? सेन्सिटिव्ह बूथ मागच्या पंचवार्षिकला किती होते, यावर्षी किती सेन्सिटिव्ह आहे, कायदा सुव्यवस्था?
त्या त्याच्यामध्ये आपण काय करतो, आपण सेन्सिटिव्ह एरिया असतात आणि क्रिटिकल बूथ असतात, तर हे आपल्याकडे अंबड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आपण ते क्रिटिकल बूथ जे आहेत, म्हणजे जर मागे काही इन्सिडेंट झाला असेल त्या बूथवर किंवा त्या एरियामध्ये काही झालं असेल किंवा मग हे हे पोलीस क्रायटेरिया झाले किंवा लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने जर काही इश्यूज असतील त्या ठिकाणी तर हे पोलीस क्रायटेरिया झाले. आणि रेव्हेन्यूचे जे क्रायटेरिया आहेत म्हणजे एकाच ठिकाणी जर एकाच मतदाराला किंवा एकाच पार्टीला काही पर्सेंटेज मला वाटतं नव्वद का काहीतरी त्यापेक्षा जास्त मतं पडले तर ते सेन्सिटिव्ह क्रिटिकलमध्ये ते घेतात. रेव्हेन्यूची जी उपाययोजना असते ते मायक्रो ऑब्झर्वर लावणं, सी सी टी व्ही लावणं वगैरे हे असतं. पोलीस रिलेटेड जर सेन्सिटिव्ह बूथ असतील की जे की आपल्याकडे अंबड पोलीस स्टेशन अंतर्गत तीन पोलिंग स्टेशन आणि तेवीस का एकोणतीस तेवीस आहे तेवीस बूथ तेवीस बूथ आणि तीन पोलिंग स्टेशन हे आपल्याकडे आपण क्रिटिकलमध्ये टाकलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये सी पी एम एफचा सेक्शन, सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्स जे
तर दोन दिवसाआधी वीजगाव लँड रोड या ठिकाणी एका बिल्डिंगमध्ये दोन चाकीला जाळपोळ झाली. म्हणजे आधी पण वारंवार या सगळ्या घटना झाल्या आणि दोन दिवसाआधी पण उपनगर पोलीस स्टेशनची तक्रार दिलेली होती, त्यांना काही न्याय भेटत नाही.
आता हे इंडिव्हिज्युअल केस मला जर आपण मेसेज करा, माझ्या निदर्शनास नाही आहे, पण ज्या ठिकाणी रस्त्यावर कोणी तोडफोड किंवा अशा प्रकारचं काय करत असेल हे आपण प्रिव्हेंट करण्याचा प्रयत्न करतो, पण हे शंभर टक्के आपण जर प्रिव्हेंट करू शकलो नाही तर आपण त्याच्यामध्ये खूप स्ट्रिक्ट ॲक्शन म्हणजे तीनशे आठ सारखी जी कलमं आहेत, अटेम्प्ट टू कल्पेबल होमिसाईड, त्याचबरोबर क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट अशा प्रकारचे कलमं लावून आपण त्यांना अरेस्ट करतो. त्याचबरोबर ते आपण त्याच्यामध्ये एम पी डी सारखे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्सच्या कारवाया पण नंतर केलेल्या आहेत. पण अशा प्रकारची कुठली जर इन्सिडेंट होत असेल तर स्ट्रॉंग आपली कारवाई झाली पाहिजे आणि एका ठिकाणी नसेल होत तर आपण सगळं माझ्या पर्सनल मेसेजवर व्हॉट्सॲप करून माझ्या निदर्शनास आणून द्या. Will take strong action. Public order हा जो विषय आहे म्हणजे पोलिसांची जी ड्युटी असते ती एकतर प्रिव्हेन्शन ऑफ क्राईम किंवा मग क्राईम घडला तर डिटेक्शन ऑफ क्राईम, त्याचबरोबर law and order. Law and ऑर्डरचा एक महत्त्वाचा भाग जो असतो तो पब्लिक ऑर्डर आहे. तर पब्लिक ऑर्डर म्हणजे रस्त्यावर जर कोणी अशा प्रकारचं लॉ अँड ऑर्डरला चॅलेंज ओपन देत असेल तर it becomes a case of public order which will which is not tolerated in any police unit. कुठल्याही प्रकारे तुम्ही कुठल्याही देशात जा किंवा भारतात कुठल्याही याच्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये तर पब्लिक ऑर्डरचे ज्या केसेस आहेत तर त्या प्रिव्हेंट करण्यावर आणि त्या झाल्या त्याच्यावर खूप स्ट्रॉंग कारवाई करण्यावर शंभर टक्के भर असतो. तर असे काही इन्सिडेंट्स कुठे कारवाई झाली नसेल तर आपण अवश्य निदर्शनास आणून द्या. Will take very strong action.
तर या जाळपोळीच्या घटना नेहमीच घडतात.
सर, या घटनेसंदर्भात ते जे बिल्डर होता, त्या बिल्डरने आतापासून बंगलाच का निवडला? काय त्यांचं काय आधी संबंध होते किंवा काही वाद झाले कशावरून?
तुम्ही बोलता का कोणी?
एजंट एजंट
ते एजंटच्या म्हणजे त्याच्यामध्ये जे काय टक्केवारी मिळेल किंवा काय मिळेल अशा प्रकारचं ते आहे. मला वाटतं आता क्राईम ब्रांचच्या लोकांना थोडं बोलून द्यावं, त्यांना थोडं असं वाटू नये की मी सगळा फोकस घेतोय काही काम न करता. हं?
त्याच्या त्याच्यात त्याच्यात असं होतं की हाय
गाठी करा.
आपल्याला डिटेल दिले नाही, हे दिले ना, नोट दिली
अजित पवार
हा, पी डी एफ करतो आपण, पी डी एफ करतो.
सगळ्यांना? हं, पी डी एफ सगळ्यांना पाठवून द्या. अजित प्रकाश पवार,
अजित
इकडे तिकडे.
अजित प्रकाश अजित.
मधलं नाव काय? अजित प्रकाश पवार म्हणून एक डेव्हलपर आहे, ज्याच्यावर दोन हजार तेवीस मध्ये पण एक लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक केली अशा प्रकारचा तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल आहे. तर त्याचा सहभाग या गुन्ह्यामध्ये निष्पन्न केलेला आहे, झालेला आहे आणि आमच्या टीमने त्यालाही अटक केलेली आहे.
जे आरोपी पकडलेले आहेत ते यापूर्वीचे त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे?
आरोपी जे पकडलेले आहेत त्याच्यामधले इतर आरोपींचं बॅकग्राऊंड नाही आहे, पण हा जो ज्यांनी हे करण्यासाठी त्यांना हायर केलेले आहेत त्यांना, तर त्याच्यावर एक तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल आहे, लग्नाचे आमिष दाखवून बलात्कार करणे. नाशिकचेच आहेत सगळे, फक्त जे काम करणारे आहेत ते भाषा बाहेरचे आहेत.
ही जे पोलिसांनी ही कामगिरी केली त्यांना काही विशेष आपण पदक देणार आहात आपल्या स्तरावर?
यांनी ज्या क्राईम ब्रांचच्या अधिकारी अंमलदारांनी ही कारवाई केलेली आहे आणि हा खूप नाशिक पोलीससाठी हा विशेष महत्त्वाची केस होती, कारण कॉलेज रोडचं महत्त्व काय आहे नाशिकमध्ये हे आपण जाणता. त्याबरोबर जे सिनियर सिटीजन एकटे राहतात आपल्याकडे, तर आपल्याकडे नाशिकमध्ये बाय अँड लार्ज असे प्रकार घडत नाहीत, पण हा जो प्रकार घडलेला आहे मध्यवर्ती भागामध्ये तो आम्हालाही सगळ्यांना धक्का देणारा होता. नाशिकमधले आम्ही जे पोलीस अधिकारी आहेत त्यामुळे आमच्या प्रायोरिटीवरचा हा विषय होता आणि हे सर्व बंदोबस्त जे आत्तापर्यंत जे चालू होते तर त्या बंदोबस्तांमधून सर्व आमचे क्राईम ब्रांच व पोलीस स्टेशनचे अधिकारी त्या ठिकाणी कार्यरत होते. त्या बंदोबस्तांमधून हे मागे आमचे जे दोन अंमलदार क्राईम ब्रांच युनिट वनचे उभे आहेत तर त्यांना पूर्ण वेळ यांच्या मागे यांनी डिटेक्शनसाठी प्रयत्न केलेले होते आणि त्यांना त्या ठिकाणी फॉलोअपसाठी नेमलेलं होतं आणि त्यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी करून सर्व टेक्निकल इंटेलिजन्स असेल किंवा बाकी ह्युमन इंटेलिजन्स असेल किंवा बाकीचे जे साक्षीदार असतील तर त्यांना तपासून आणि फॉलोअप करून त्याचे योग्य क्ल्यूज आणि लीड्स फाइंड आउट केलेले आहेत आणि त्याच्यानंतर युनिट वननी हे सगळे आरोपी उचलून ही कारवाई केलेली आहे.
आणि यांना विशेष काही आपण पदक देणार?
माझी सीपीची जी काही पॉवर आहे, सत्तर हजाराची जी पॉवर आहे, तर ते सत्तर हजारचं रिवॉर्ड आम्ही त्यांना हे केलेलं आहे.
चाकूवर
आरो आरोपींनी हत्यारं वापरलेली होती आणि एक त्यांनी इकडे दंडावर त्याला इजा पण केलेली होती जे आजोबा आहेत त्यांना.
ते जे आरोपी आहेत त्या आरोपींना काही राजकीय सपोर्ट वगैरे आहे असं काही जाणवतं?
क्रिमिनल क्रिमिनल लोक आहेत.
बिल्डर, कारण बिल्डर होतं ते बिल्डरच्या माध्यमातून झालेलं आहे.
नाही
बंगला खाली करावा असं सुद्धा दिला जातो.
नाही आमच्यासाठी ज्या वेळेला इंट्रोगेशनमध्ये हे हा विषय आलेला होता की तुम्ही हे खाली करून का जात नाही, तर त्यावेळेला आम्ही हा नॉर्मल जी रॉबरी असते त्यापेक्षा अधिक प्रायोरिटीवर घेतलेला आहे हा विषय. युनिट वननी पण आणि आमच्या डी सी पी क्राईम आणि ए सी पी क्राईम यांनी विशेष करून हा जो अँगल होता हा नाशिक शहरामध्ये अशा प्रकारचा कुठलीही घटना घडली नाही पाहिजे आणि भविष्यात पण कोणी याचा विचार करायला नाही पाहिजे की असा आपण काही विचारही करू शकतो. तर त्यामुळे आमचा विशेष परिश प्रयत्न होते की शेवटचा जो माणूस आहे की ज्यांनी हा सूत्रधार आहे त्याच्यापर्यंत आपण पोचलं पाहिजे. That was our target. जे फूट सोल्जर्स आहेत किंवा ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे, क्राईम केलेलं आहे, ते अटक करण्यावर भर होता, पण त्यांच्या मागे जे कोणी असेल तर त्याच्यावर विशेष आमचं प्रत्येक वेळेला जेव्हा डिस्कशन व्हायचं त्यावेळेला एकच होतं की याच्या मागे जो आहे तो सुटला नाही पाहिजे किंवा त्यांच्या ह्याच्यातून नाव ते पुढे आलं पाहिजे आणि we should be able to reach up to him. तर ते आमच्या टीमनी केलेलं आहे, त्याबद्दल मला खूपच समाधान वाटतंय. त्यामुळे मी आज स्वतः इकडे प्रेस कॉन्फरन्स घेण्यापेक्षा आपल्या सगळ्यांसमोर त्यांचं अभिनंदन करायला आणि आमच्या दोन्ही अंमलदारांचं कौतुक करायला म्हणून मी आपल्यासमोर आलेलो आहे. मला वाटते त्यांना मला वाटते आता युनिट वन आणि त्यांना दोघांना आणि ह्यांना बोलून द्यावं, ज्यांनी काम केलंय खरोखर त्यांना थोडंसं बोलून द्यावं.
सध्या युनिट
आमचे D C P crime, A C P crime, P I unit one आणि ए पी I Todkar पण आमचे प्रत्येक जे महत्त्वाचे डिटेक्शन झालेले आहेत त्याच्यामध्ये आमचे A P I Todkar unit वनचे जे आहेत ते प्रत्येक महत्त्वाच्या केसमध्ये डिटेक्शनमध्ये आत्तापर्यंत राहिलेले आहेत. तर मला वाटते आपण त्यांच्यावर फोकस करून त्यांना जरा तेही जरा मोटिवेट होतील पुढचे. आणखीन आता बरेचसे डिटेक्शन आपले करायचे अजून बाकी आहेत. मागच्या काही दोन महिन्यामध्ये क्राईमचा एक स्पर्ट आपल्याला थोडा दिसून येतो, तर त्याच्या मागे आम्ही आता लागलेलो आहे आणि लवकरच जसा सकाळी नाशिक रोडला एक प्रॉपर्टी रिटर्नचा कार्यक्रम झाला, D C P zone two आणि झोन टू अंतर्गत सगळे जे सिनियर पी I आणि पोलीस स्टेशन्स आहेत त्यांनी एक पंच्याहत्तर फिर्यादींना त्यांचे प्रॉपर्टी एखाद कोटी, साधारण एक कोटी रुपये, नाईन्टी फाय लॅक रुपीजची प्रॉपर्टी ही त्यांना सकाळी रिटर्न केली. तर तशाच प्रकारे पोलिसिंग जे आहे ते कंटिन्युअस लढाई आहे. एक प्रॉपर्टी पर तुम्ही परत केली आणि काही गुन्हे डिटेक्ट झाले म्हणून आपल्याला शांत आणि समाधानी बसता येत नाही. तर हे जे काही आत्तापर्यंत झालेले क्राईम आहे तसेच याच्या पुढे होणारे क्राईम आहे त्याच्यासाठी आपण या आमच्या विशेष करून युनिट वन आणि पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचं सगळ्यांना मोटिवेट करणं फार गरजेचं आहे.
सर, नंतर माहिती.
ठीक आहे, बोलू का? हं?
साईडला.
हे दोघं येतात का फ्रेममध्ये? येतात का दोघं जण मागचे?
थोडे जवळ.
थोडं या ना.
गंगापूर पोलीस स्टेशन अंतर्गत कॉलेज रोड या ठिकाणी सोळा एप्रिलच्या रात्री साडेदहा वाजता एका बंगल्यावर चार इसमांनी दरोड्याचा प्रकार केलेला होता. त्या बंगल्यामध्ये एक आजी आजोबा हे एकटे राहायचे आणि त्यांना त्या गुन्ह्यामध्ये त्यांना इजा झालेली होती. त्यांचे सर्व डॉक्युमेंट्स, पासपोर्ट, पॅन कार्ड तसेच त्यांचे दागिने हे चोरीला गेलेले होते. त्याचबरोबर त्यांना तुम्ही हा बंगला खाली का करत नाही अशा प्रकारची दमबाजी झालेली होती. हा प्रकार नाशिकच्या मध्यवर्ती परिसरामध्ये आणि कॉलेज रोडसारख्या ठिकाणी आणि जे आपले सिनियर सिटीजन्स आहेत त्या वृद्ध दाम्पत्याबरोबर झाल्यामुळे अतिशय सेन्सिटिव्ह केस होती ही. आमच्या क्राईम ब्रांचच्या टीमनी D C P crime, A C P crime, P I unit one तसेच आमचे ए पी I Todkar व माझ्या मागे उभे असलेले हे आमचे दोन जे अंमलदार आहेत नाझीम आणि अप्पा पानवळ यांनी विशेष मेहनत करून ह्या सर्व जे या गुन्ह्यामध्ये सामील होते त्या आरोपींना अटक केलेली आहे. त्याचबरोबर हा गुन्हा करण्यासाठी तसेच त्यांना तो बंगला त्यांनी विकून जावं यासाठी ज्या डेव्हलपरनी धमकी दिलेली आहे आणि ह्या लोकांना त्यांना धमकवण्यासाठी पाठवलेले आहेत तर त्यालाही अटक केलेलं आहे. त्याबद्दल मी क्राईम ब्रांच आणि युनिट वन आणि विशेष करून आमचे हे दोन अंमलदार ज्यांनी महत्त्वाची भूमिका याच्यामध्ये बजावली, नाझम आणि अप्पा पानवळ यांची मी अभिनंदन करतो.
हा जो बिल्डर आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.